अहमदनगरचे सावेडी भागातील साई मिडासट या कॉम्प्लेक्सच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर आज सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान भीषण आग लागली. या आगीत H D P finance, Swastik Netralaya आणि मॅटर्निटी होम या हॉस्पिटल दोन खाक झाले आहेत. आगीची माहिती कळताच अहमदनगर महापालिका आणि एम I D C येथील अग्निशमक दलानं घटनास्थळी हजर होत आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आतापर्यंत अग्निशमक दलाच्या सहा गाड्या दाखल झाल्यात. आग वाढण्यापूर्वी स्वस्तिक होममध्ये असलेल्या रुग्णांना बाहेर काढण्यात यश आलंय. ही आग पाहण्यासाठी बघ्यांचीही मोठी गर्दी झाली आहे.
अ, साई मिडास टच म्हणून जी कमर्शियल बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या तिसऱ्या फ्लोअरवरती आग लागली असा निरोप मिळाला होता. सेकंड फ्लोअरला सुंदर नेत्रालय म्हणून आणि एक मॅटर्निटी होम देखील आहे. अ, त्या ठिकाणी देखील पेशंट ॲडमिट होते. अ, स्थानिक नागरिकांनी, अ, त्याचबरोबर इथलचे काही पदाधिकारी, आपले माजी पदाधिकारी यांनी देखील या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे. लोकांना त्या अ, रूममधून शिफ्ट केलेलं आहे. तिसऱ्या मजल्यावरती जी आग लागली होती, त्या तिसऱ्या मजल्यावरच्या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात तिथं स्टोअर केलेले त्यांचे काही डॉक्युमेंट्स होते, ते पूर्ण जळाले आहेत. त्याच्यामुळं अ, ती आग मोठ्या प्रमाणात पसरली आहे. या या ठिकाणी साई अग्निशमन यंत्रणा ज्यावेळेस नवीन इमारत झाली होती त्यावेळेस बसवण्यात आलेली होती, परंतु इथलचे जे काही, अ, उपभोगतादार जे आहेत, अ, मी प्रयत्न केला इथलची यंत्रणा चालू करण्याची, परंतु ती यंत्रणा चालू झालेली नाही आहे. त्याच्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात पसरण्यात उशीर झाला, कारण अग्निशमन व्हेकल येईपर्यंत जर इथलची यंत्रणा कार्यान्वित झाली असती तर निश्चित मोठ्या प्रमाणात हा हा जो धोका आहे तो टळला असता आणि वेळीच आग ती नियंत्रणात आली असती.
आग लागल्यामुळं काही काळ नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, संपत बारसकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी घटनास्थळी भेट दिली. अहमदनगर शहरामध्ये काही काळापासून आग लागत आहे. मात्र आग लागल्यानंतर त्या ठिकाणी कोणतंही प्रतिबंधक सामुग्री नसल्याचं आढळून आलंय. त्यामुळे महानगरपालिका बांधकाम परवानगी देताना या गोष्टी पाहत नाही का, असा सवाल करत महापालिकेमुळेच अशा घटना घडत असल्याचा आरोप आमदार संग्राम जगताप यांनी केलाय.
आपण फक्त फायर एनओसी देताना खरं तर पाहिलं जातं, पण त्याचं वार्षिक ऑडिट, जसं पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये वार्षिक त्याचा अहवाल असेल, ऑडिट असेल, ही तपासणी केली जात नाही. की महानगरपालिकेचा अधिकारी वर्ग फक्त एकदाच पाहणी करतो की त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, काय काय नाही करायचं, आणि एकदा त्याच्यामध्ये आर्थिक तडजोड होऊन खरं तर ही एक फायर एनओसी दिली जाते, कम्प्लिशन दिलं जातं, पण त्याच्यामध्ये कुठेही त्याच्यामध्ये परत खबरदारी घेतली जात नाही की अशा घटना घडणार नाहीत. सुदैवाने याच्यामध्ये कुठली जीवितहानी अद्यापर्यंत झालेली नाही, कुठल्याही एक चार पाच घटना अलीकडच्या काळामध्ये घडल्यात, पण याच्यामध्ये खरं महानगरपालिकेच्या प्रशासनानं सज्ज राहायला पाहिजे. साधे अधिकारी वर्ग त्या ठिकाणी फिरकत सुद्धा नाहीत. आग विझवण्याकरता जी काही यंत्रणा असतील तर ती लगेच उपलब्ध झाली पाहिजे. अशा उपाययोजना राबवणं गरजेचं आहे. त्यामुळं येणाऱ्या अधिवेशनामध्ये तशा प्रकारे आम्ही भूमिका आणि त्या ठिकाणी मागणी देखील करणार आहे.
आग लागल्यानंतर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळं काही लोकप्रतिनिधी जाऊन त्याच ठिकाणची गर्दी कमी करत होते. आतमध्ये असलेली साधनसामुग्री पार करण्यासाठी माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांनीही प्रयत्न केलेत.